नमस्कार. माननीय बालाजी कल्याणकर यांच्यावरील एक माझी छोटीशी कविता आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया माननीय बालाजी कल्याणकर यांच्यावर एक छोटीशी कविता. कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर, कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर. विकास प्रगती करतात भरभर, मनाने मोकळे सुंदर सोळे, जनतेच्या सेवेसाठी राहती नेहमी हजर, राहती नेहमी हजर. कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर. कष्टकरी मेहनती कल्याणकारी, कष्टकरी मेहनती कल्याणकारी, हितकारी गरिबांचे कैवारी, सर्वांचे प्रश्न सोडवी, समाधान करी भरभर, समाधान करी भरभर. कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर, कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर. स्वार्थ बाजूला ठेवून खस्त्या खाऊन, स्वार्थ बाजूला ठेवून खस्त्या खाऊन, संघर्ष करून गोरगरीब दीनदलित जनसामान्यांच्या समस्या जाणून अंमलबजावणी करती भरभर, अंमलबजावणी करती भरभर. कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर, कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर. लोकांचे ते देशाचे रत्न ते, गुणगुणी ते, लोकांचे ते देशाचे रत्न ते, गुणी गुणी ते सर्वगुणी ते, चौकशी ते सर्वांचे लाडके ते, येणारच भरगच्च मतानी निवडून ते, येणारच भरगच्च मतानी निवडून ते. विरोधक घेती तान भरभर, विरोधक घेती तान भरभर. कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर, कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर. ईश्वर त्यांच्या पाठीशी प्रामाणिक दयाळू ते, ईश्वर त्यांच्या पाठीशी प्रामाणिक दयाळू ते, प्रगती विकासाचे तारे ते, उच्च विचाराचे सुंदर मनाचे ते, धाडसी भव्य दिव्य बालाजी कल्याणकर, धाडसी भव्य दिव्य बालाजी कल्याणकर. कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर. विकास प्रगती करतात भरभर, मनाने मोकळे सुंदर सोळे, जनतेच्या सेवेसाठी राहती नेहमी हजर, राहती नेहमी हजर. कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर, कल्याणकर कल्याणकर बालाजी कल्याणकर. अशा प्रकारे एक माझी छोटीशी कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.